नमस्कार मंडळी, आपण आहोत KSP विद्यालय बीड या ठिकाणी आणि कारण आहे की 61वी पुरुष महिला राज्य अजिंक्यपद निवड चाचणी व खो खो स्पर्धा श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल बीड येथे संपन्न होत असताना त्या ठिकाणी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू हे बीड नगरीमध्ये आहेत आणि त्यांचा परिचय होण्यासाठी, शालेय विद्यार्थ्यांना त्यांचा परिचय होण्यासाठी JP Shelke sir यांनी एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यामध्ये प्रथमतः भारतीय संघामध्ये खेळलेला पुरुष विभागामध्ये ज्यांनी कर्णधारपद भूषवलं तो म्हणजे प्रतीक वाईकर पुणे यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं आणि त्यानंतर प्रियंका इंगळे महिला विश्वचषकाच्या भारतीय कर्णधार यांचंही मार्गदर्शन लाभलं.
स्कूलचा आणि JP Shelke सरांचा की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं आणि आमचा सत्कार समारंभ केला. आज या व्यासपीठावर दिसत आहेत ते मान्यवर आपले JP Shelke sir आणि चंद्रजीत जाधव सर. तर मी एक आठवण सांगेल माझ्या लहानपणीची की मी जेव्हा पहिल्यांदा नॅशनल सिलेक्शन झालं माझं, तेव्हा मला वाटतंय की शेळके सरांनी ते माझं तेव्हापासून शेळके सर महाराष्ट्र खो-खो असोसिएशनच्या सगळ्या जडणघडणीमध्ये काम करतायत आणि ती धुरा आज आपले जाधव सर मोठ्या प्रमाणात तुम्ही बघताय की खो खोचा वर्ल्ड कप झाला तिथपर्यंत आज घेऊन गेलेले आहे. मला सांगायचं एवढं की साधारण तो 2003चा काळ होता आणि शेळके सर आज तेव्हापासून काम करतायत आणि एकच ध्यास घेऊन काम करतायत की बीड जिल्ह्यातनं कोण ना कोणतरी देशाचं प्रतिनिधित्व करेल आणि बीड जिल्ह्याचं नाव खूप मोठ्या प्रमाणावर करेल. ज्याप्रमाणे प्रियंका इंगळे आज इथे आहे त्याचप्रमाणे ह्या शाळेतनं आणि बीड जिल्ह्यातनं कोणीतरी खो खोसाठी पुढे येईल आणि ग्राउंडवर जाऊन देशाचं नाव उज्ज्वल करेल. तर तो संघर्ष आजपर्यंत सर भरपूर मोठ्या प्रमाणात करतायत आणि तुमच्यासारखे विद्यार्थी आज पुढे येऊन त्यांना त्या संघर्षाचा पूर्णपणे हे करायला, पूर्णत्व करायला मदत करतील असं मला नक्कीच वाटतं. येणाऱ्या काळामध्ये सगळे विद्यार्थी हे ग्राउंडवर नक्की जातील आणि खो खोचं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव रोशन करतील. धन्यवाद. Thank you.
व्यासपीठावर उपस्थित शेळके सर असतील, चंद्रजीत जाधव सर असतील आणि बाकी महाराष्ट्र खो-खो असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व खेळाडू मित्रमैत्रिणींनो, खरंच खूप छान वाटलं आज एवढ्या संख्येने तुम्ही इथे येऊन आमचा यथोचित सन्मान केला, त्याबद्दल मी KSP विद्यालय व शेळके सर त्यांच्या पूर्ण टीमचे धन्यवाद देते. आणि मी सर्वांना एकच सांगू इच्छिते की खो खो हा आता फक्त एक खेळ राहिलेला नाही, त्यातून आपण आपल्या करिअरची एक दिशा निवडू शकतो. जेणेकरून आम्हाला जेव्हा आम्ही खो खो चालू केलं होतं त्यावेळेस शालेय लेवललाच आम्ही खो खो खेळायचो, पण आज तो जागतिक लेवलला जाऊन पोहोचलेला आहे. तर मी सर्व खेळाडूंना एवढंच सांगेल की तुम्ही जास्त प्रमाणात खो खो खेळ खेळला पाहिजे. म्हणजे आज आपण बघतो की खो-खो खेळामुळे फक्त म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे जास्तीत जास्त जे प्लेयर्स आहेत ते आज गव्हर्नमेंट जॉबसाठी सगळ्यांना त्याची खूप उपलब्धी आहे, जे की चंद्रजीत जाधव सर असतील आणि त्यांचे पूर्ण टीम हे आपल्या सर्व खेळाडूंसाठी नेहमी कार्यरत असतात. तर मी सर्वच खेळाडूंना एवढाच एक संदेश देऊ इच्छिते की तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त खो-खो खेळावा आणि खो-खो खेळातून आपला करिअर घडवावं. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खो-खो.
ही आहेत खो-खो विश्वचषकामध्ये खेळलेले महाराष्ट्राचे खेळाडू प्रियंकाताई इंगळे पुणे, रेश्माताई राठोड ठाणे, अश्विनीताई शिंदे धाराशिव, प्रतीकजी वाईकर पुणे, सुयशजी गरगटे पुणे, अनिकेतजी पोटे मुंबई उपनगर या संघामध्ये खेळलेले खेळाडू आणि त्यांना घडवणारे प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीतजी जाधव सर, जे की महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे उपाध्यक्षसुद्धा आहेत आणि खो खोसाठी ज्यांचं अविरत असं काम असतं ते प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीतजी जाधव सर हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तर केलंच, परंतु त्यांची मनमोकळेपणाने, दिलखुलासपणाने गप्पाही मारल्या. आणि यानंतर सुरू झाल्या त्या महत्त्वाच्या आठवणी म्हणजे फोटो सेशन.